चला तर मंडळी, मस्त असे कुरकुरीत हिरव्या वाटाण्याचे भजे कसे करायचे ते पाहूया. हे भजे खायला पण खूप टेस्टी लागतात, तर तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथं एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये थोडं जाडसर काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त बारीकसुद्धा नाही करायचं आहे. तर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा जिरं घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत. हे आपल्याला जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. तर इथं मी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व भजे टाकून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मस्त छोटे छोटे भजे टाकून घ्यायचे आहे आणि छान असे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपले भजे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण भजे काढून घ्यायचे आहे. हे बघा, हे पण आपले भजे तयार आहे, काढून घेऊया. हे बघा, छान असे कुरकुरीत भजे झालेले आहेत. हे भजे खायला पण खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.